क्षुल्लक वादातून आरोपीने एका तरुणाच्या गळ्यावर चाकूने वार करत जीव घेण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना भंडारा जिल्ह्यातील गांधी वार्ड तुमसर येथे उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपीवर तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर येथील गांधी वार्डात दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोज रविवारला रात्री 8:30 वाजता दरम्यान क्षुल्लक वादातून आरोपी श्रीकांत हटवार, वय 31 वर्षे, राहणार गांधी वार्ड तुमसर याने विनोद कानेकर, वय 37 वर्षे, राहणार कुंभारे वार्ड तुमसर याच्यासोबत भांडण केले आणि विनोदचा मोठा भाऊ मनोज हा भांडण सोडविण्यास आला असता त्याच्याशी आरोपीने भांडण केले. त्यानंतर दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोज सोमवारला सकाळी 7:30 वाजता दरम्यान गांधी वार्ड तुमसर येथे आरोपी श्रीकांतने विनोद कानेकर याच्या घरासमोर येऊन भांडण करून कमरेतून धारधार मोठा चाकू काढून जीव घेण्याच्या उद्देशाने विनोदच्या गळ्यावर वार केला आणि विनोदच्या दोन भावांना जीवाने मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी फिर्यादी विनोद कानेकर यांच्या तक्रारीवरून तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.